सिन्नर तालुक्यातील शहा येथील भैरवनाथ हायस्कूल व SG junior college Shaha येथील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणात आकर्षक व सुंदर गोल रिंगण केल्याने विद्यार्थ्यांसह पालकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. सर्वप्रथम आकर्षक सजावट केलेल्या पालखीत ठेवलेल्या विठुरायाच्या मूर्तीचे व ग्रंथाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापक श्री कानसकर NF, उपसरपंच श्री गणेश बुब, गावातील ज्येष्ठ नागरिक, वारकरी महिला व सर्व शिक्षक आदींच्या हस्ते दिंडीचे उद्घाटन करण्यात आले. उपशिक्षक श्री मालपाणी गणेश यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचे महत्त्व सांगितले. यावेळी केलेल्या गोल रिंगणात विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी नाचून फुगडीचा आनंद घेतला. विद्यालयातील जवळपास 500 विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान केला होता. विद्यार्थ्यांनी दिंडीत सक्रिय सहभाग घेऊन भजन व अभंग गाऊन रंगत आणली. टाळ मृदुंगाच्या गजरात संपूर्ण गावातून दिंडी काढण्यात आली होती. दिंडीला विद्यालयातील लेझिम पथकाने उत्कृष्ट अशी साथ दिली. गावात ठिकठिकाणी पालखीचे पूजन करण्यात आले. गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. माध्यमिक लोकशिक्षक मंडळ संस्थेचे अध्यक्ष श्री अन्यासाहेब गडाख, संस्थेचे उपाध्यक्ष श्री दौलतराव मोगल, ज्येष्ठ संचालक श्री विजय गडाख, व्यवस्थापक श्री अभिषेक गडाख यांनी कार्यक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पर्यवेक्षक रौंदळ रमेश, थोरात रामचंद्र, शिंदे माधव, कोतवाल अलका, पाटील वैशाली, अधिक दत्तात्रय, गवळी राजेंद्र, पाटील नवनाथ, मालपाणी गणेश, खंबायत भारती, साळी बरखा, प्राध्यापक रानडे सचिन, प्राध्यापक डावरे रवींद्र, प्राध्यापक व्यवहारे अमोल, ज्येष्ठ लिपिक ठोक विश्वनाथ, शिंदे जगन्नाथ तासकर आदी कर्मचारी व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी.